हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत साडेआठ. तर इथे मी हा जो wash basin mirror cabinet box आहे तो आज मी क्लिनिंग करायला घेतला आहे. म्हणजे अशा प्रकारे मी एखादं कधी कधी एखादं काम एक्स्ट्रा करून घेते. म्हणजे रोजचे रोजची आपली सकाळची कामं तर ठराविक असतातच असतात, पण त्याचबरोबर हे अशा प्रकारचं एखादं काम जर आपण केलं ना तर जास्ती म्हणजे कधी कधी लोड येत नाही आपल्याला कामाचा आणि आपलं घर पण नेहमी स्वच्छ राहतं. तर आता हा wash basin mirror cabinet box जो आहे तो मी क्लिनिंगसाठी घेतला आहे. तर ह्या बॉक्ससाठी मला भरपूर लोकांनी विचारलं होतं की कुठून घेतला आणि कितीला घेतला. तर हा बॉक्स आम्ही हार्डवेअरमधून घेतलेला आहे आणि जवळजवळ दोन वर्ष झाली हा बॉक्स घेऊन. तर हा बॉक्स आम्ही नऊशे रुपयाला घेतला होता. तर आज आजही हा बॉक्स व्यवस्थित आहे आणि छान आहे. म्हणजे आपल्या वापरण्यावरती असतं, आपण जर व्यवस्थित वापरलं तर व्यवस्थित राहतो. तर हा बॉक्स फायबरचं जे प्लास्टिक असतं त्याच्याने बनलेला आहे आणि खूप अतिशय उपयुक्त असा आहे. म्हणजे याच्यामध्ये आपले ब्रश वगैरे, टूथब्रश किंवा काही सामान म्हणजे काही वॉश बे फेस वॉश किंवा काही पावडर वगैरे, काही डबे वगैरे ठेवायला आपल्याला येतात. म्हणजे मेहंदी वगैरे केसांची, हे सगळे सामान जे आहे ते याच्यामध्ये बसतात. तर आज हा बॉक्स जो आहे तो मी क्लिनिंग करायला घेतलेला आहे. तर याच्या ह्या बॉक्समध्ये ना छोट्या छोट्या सांदी वगैरे असतात जिथे म्हणजे आपल्याला काथ्याने वगैरे घासता येत नाही. तर त्या ठिकाणी मी इथे टूथब्रशचा वापर केलेला आहे. तर टूथब्रशने जर आपण घासलं ना तर व्यवस्थित असे सगळ्या सांदी सांदीमध्ये टूथब्रश जो आहे त्याच्याने क्लिनिंग व्यवस्थित होते. आणि ह्या बॉक्सची क्लिनिंग जी आहे ती मी हार्पिकनी केलेली आहे, रेडवाल्या हार्पिकनी. तर अगोदर यातलं जे सामान आहे ते सगळं सगळं सामान मी काढून घेतलं बाजूला आणि जिथे जिथे काही काळे डाग वगैरे असतील, जिथे जिथे काही जास्ती डार्क वगैरे डाग पडलेले असतील तिथे मी रेडवाला हार्पिक वापरलं. आणि जिथे म्हणजे स्वच्छ आहे तिथे फक्त मी हे विमचं पाणी स्प्रे करून ही क्लिनिंग करत आहे या बॉक्सची. आणि हा बॉक्स प्लास्टिकचा असल्यामुळे याला आपण म्हणजे सोप्या पद्धतीने आपण याला क्लिनिंग करू शकतो आणि याच्यात खराब वगैरे होण्यासारखं काहीच नाही. तर याला आपण पाण्याने वॉश करू शकतो, त्यामुळं मला अजून छान वाटतं हा बॉक्स. तर आता इथे मी सगळा जो बॉक्स आहे तो ह्या स्प्रेनी, विमच्या स्प्रेनी पूर्ण घासून घेत आहे.
आणि ह्या बॉक्सची दुसरी एक खूप फायद्याची गोष्ट अशी आहे की ह्या बॉक्समध्ये कुठल्याही प्रकारचा किडा मुंगी वगैरे जात नाही, झुरळ वगैरे काही जात नाही. त्यामुळे जे आपले टूथब्रश वगैरे असतात ना ते स्वच्छ असे राहतात. आणि आपण असं बाहेर वगैरे टूथब्रश आपले ठेवले ना तर त्यावरती किडा मुंगी वगैरे फिरू शकते आणि म्हणजे हाय हायजीन जे आहे ते मेंटेन राहत नाही त्यामुळं. पण अशा प्रकारचा बॉक्स जर आपण घेतला ना तर याच्यामध्ये आपलं टूथब्रश जे आहे ते एकदम सेफ राहतात, व्यवस्थित राहतात आणि ज्यामुळं आपल्याला आजारी पडायचं एक कारण मात्र कमी होतं. आणि आता इथे बॉक्स जो आहे तो स्क्रबिंग करून झालेला आहे. तर त्यानंतर मी इथे याच्यावरती अशा प्रकारे पाणी टाकून मी याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे कोणा कोणा असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर ही बाहेरची जी साईड आहे ती सुद्धा मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, कारण की वरती डस्ट वगैरे जमा झालेली होती, त्यामुळे थोडंफार थोडीशी डस्ट होती पण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो मिरर आहे ना तो मिरर याच्यासाठी मी काहीच जास्त हे करत नाही. तरी इथे बघा थोडंसं मी रेडवालं ह्या म्हणजे कोलगेट आहे ना रेडवालं, म्हणजे आपल्याकडे कुठलंही असू द्या, रेडवाला असू द्या किंवा व्हाईटवाला असू द्या कोलगेट, ते कोलगेट मी इथं लावलेलं आहे थोड्याशा प्रमाणात. आणि त्या कोलगेटनीच मी हा जो काच आहे तो असा घासून घेणार आहे, म्हणजे कोणा कोणा एकदम व्यवस्थित असा घासून घेणार आहे. आणि थोड्या वेळ असा हलक्या हाताने याला स्क्रबिंग केली ना तर काच एकदम स्वच्छ आणि व्यवस्थित असा निघतो. तर ही एक सोपी पद्धत आहे म्हणजे काच साफ करण्याची, म्हणजे आपल्याला काही जास्ती तामझाम करायची गरज नाही, फक्त थोडंसं कोलगेट लावायचं आणि हलक्या हाताने त्याला स्क्रब करायचं ह्या आरशाला. आणि त्यानंतर हा आरसासुद्धा मी एक पाणी टाकून व्यवस्थित असा धुवून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर याला काही पुसायची वगैरे पण गरज नाही, ते पाणी जे आहे ते आपोआप सगळं पाणी जे आहे ते निघून जातं, त्याला कपडा वगैरे लावायची काहीच गरज नाही. फक्त जे प्लास्टिकची बाजू आहे ना तेवढी बाजू फक्त कपड्याने पुसून घ्यायची, सुक्या कपड्याने. बाकी ह्या मिररला कपडा लावायची काहीच गरज नाही, म्हणजे ह्या काचेला कपडा लावायची काहीच गरज नाही. आणि आता हा बॉक्स जो आहे तो घासून स्वच्छ धुवून पुसून असा ठेवला आणि मी थोड्या वेळ असा खुल्लाच ठेवला हा बॉक्स, म्हणजे हवेनं सुकून जाईल. आणि आता सुकलेल्या बॉक्सवरती मी जे सामान आहे, जे सामान मी बाजूला काढलं होतं ते सगळं सामान हळूहळू ठेवून घेते. आणि ह्या बॉक्सवरती ना भरपूर असं सामान बसतं, म्हणजे आपल्या सगळ्या जे डेली यूजमधल्या क्लिनिंगच्या बॉटल वगैरे आहेत, फिनाईल, हार्पिक, ब्लूवाला हार्पिक वगैरे किंवा निरम्याची भरणी वगैरे, हे सगळं जे सामान आहे ते अशा प्रकारे मी वरी ठेवते. आणि बाकीचं मात्र सामान सगळं आतमध्ये असतं, तेलाचे बॉटल, पावडरचा डबा किंवा फेस वॉश किंवा साहेबांचं दाढीचं सामान वगैरे किंवा टूथब्रश, कोलगेट, हे एवढं सामान या बॉक्समध्ये बसतं व्यवस्थित.
आणि खरंच ह्या बॉक्सचा खूप फायदे आहेत आणि आपले जे आरोग्यासाठी म्हणजे हायजीन जे आहे ते मेंटेन राहते आणि आपल्या घरामध्ये हे पावडरचा, तेलाचा वगैरे पसारा पण पडत नाही जास्ती प्रकारे. आणि हा बॉक्स घ्यायच्या अगोदर म्हणजे प्रत्येका म्हणजे हे छोटे छोटे सामान आहे, तेलाच्या बॉटल, पावडरचा डबा किंवा फेस वॉश वगैरे हे सगळं ना इकडे तिकडे असायचं, म्हणजे लवकर वेळेवरती भेटत नव्हतं. आणि वैभवची नेहमी तक्रार असायची की मम्मी तेलाची बॉटल कुठं आहे, पावडरचा डबा कुठं आहे, म्हणजे त्याची आरडाओरडा राहायची नेहमी. पण हा बॉक्स घेतल्यापासून सगळं सामान जेवढं काही घरच्या क्लिनिंगचं सामान पण व्यवस्थित राहतं, कोलगेट, ब्रश वगैरे सगळं सगळं. हे बघा अशा प्रकारे मी हे स सेट केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा बॉक्स आहे. आणि वॉश बेसिनच्या इथे मी हा बॉक्स लावलेला आहे. तर खूप सुंदर आणि उपयोगी असा बॉक्स आहे. तर हा बॉक्स आपण बाथरूमच्या आतमध्ये सुद्धा लावू शकतो आणि इथे बाहेरच्या साईडला वॉश बेसिनच्या वरती सुद्धा लावू शकतो. आणि ह्या बॉक्समुळे खूप कामे सोपी झालेली आहेत. म्हणजे मुलं शाळेत जाताना जास्तीत जास्त याच्यामध्येच ह्याच मिररमध्ये बघून तयारी करतात, केस वगैरे विचारतात आणि सगळं सामान म्हणजे बॉक्समध्येच ठेवलेलं असतं, पावडर वगैरे, तेल वगैरे. तर फ्रेंड्स, आता माझ्या ह्या बॉक्सची क्लिनिंग आणि सेटअप सगळा व्यवस्थित झालेला आहे. तर तुम्हाला हा बॉक्स कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.